सगळ्यांनी बाजूच्या लोकांना विनंती आहे की त्यांनी खाली बसून घ्या, आतमध्ये भरपूर.
हा व्हिडिओ आपण पाहिलात, हा व्हिडिओ आहे जरांगे पाटील यांच्या एका सभेमधला. जरांगे पाटील स्टेजवर आले आणि जरांगे पाटलांना पाहिलं त्या क्षणी ही माता माऊली ढसाढसा रडायला लागली. नेमकं मनात काय भावना होत्या, काय विचार त्या माता माऊलीच्या डोक्यात आला माहिती नाही, पण डोळ्यातनं अश्रू गळायला लागले आणि माता माऊलीचा हुंदका भरून आला. काय करावं कळाना आणि मग ती माता माऊली ढसाढसा रडायला लागली. ही घटना आहे भूममधील. खरं तर जगाच्या पाठीवरती एवढं प्रेम कोणत्या एखाद्या व्यक्तीला मिळावं हे त्याचं नशीबच. कितीतरी लोकांना प्रयत्न करूनही असं प्रेम मिळत नाही, प्रेम करणारी लोक मिळत नाहीत, परंतु हा मराठ्यांचा वाघ मात्र असा आहे ज्या वाघाला हे प्रेम मिळालं. घराघरातून प्रत्येक माणसाच्या हृदयात या माणसानं जागा करून ठेवली आहे. आजही जरांगे पाटील म्हटले तर हजारो लाखो मराठा बांधव एकवटतात, एक होतात आणि पाटील म्हणतील तसं, पाटलांचा शब्द अंतिम अशा पद्धतीनं ते पाटलांच्या शब्दाला मानतात आणि त्यांनी बोललेल्या वचनालाही मानतात. आता मराठा बांधवांनी निवडणूक लढवायचं ठरवलं होतं, पण पाटलांनी सांगितलं की वेळ कमी आहे, सध्या आपली तयारी नाहीये, समाजाचं वाटोळं होईल, त्याच्यामुळं सध्या ही लोकसभेची निवडणूक लढवायची नाही. आणि पाटलानं शब्द दिला, मराठा बांधवांनी तो पाळला. एकही उमेदवार मराठा बांधवांनी या लोकसभा निवडणुकीत दिला नाही. खऱ्या अर्थानं जरांगे पाटलांवरती एवढं प्रेम मराठा समाजानं केलं आणि त्या प्रेमाला सुद्धा हा अवलिया तितक्याच अतिशय सुंदरपणे उत्तर देताना पाहायला मिळतोय. इतकं प्रेम मिळालं, एवढी प्रसिद्धी मिळाली, पण तरी सुद्धा कणभर सुद्धा या माणसाच्या मनामध्ये, या माणसाच्या वागण्यात बदल झाला नाही. हा माणूस तितक्याच साधेपणानं जगतो, तितक्याच साधेपणानं वागतो सुद्धा. हा माणूस कुठेही बसून भाकरी खातो, कुठेही बसून डुकली मारतो. हा माणूस समाजासाठी उभा राहिलाय आणि हा माणूस समाजासाठी लढतोय. खऱ्या अर्थानं पुरेपूर आपल्याला पाहायला मिळतं. या माता माऊलीच्या व्हिडिओकडे पाहिल्याच्या नंतर लक्षात येतं की काय प्रेम manoj jarange patil यांनी कमावलंय. manoj jarange पाटलांना जे मिळालं ते कोणत्याच नेत्याला मिळवता आलं नाही, कोणत्याच एका मोठ्या व्यक्तीला मिळवता आलं नाही. manoj jarange patil म्हणजे मराठा समाजातला संघर्ष योद्धा होय.